दोघांची झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची वेळ होती त्या भाज्या पहाट्याची बांधाबाली भाकर टुकड्याची खाल विकती घाली माझी मैन चांदणी शुक्राची गाउंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यांनी मडवून काढायची बोली केली शिंदे शाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्र टीका गळ्यात माळ पुतळ्याची कानात गो खर पायात मासुळ्या हे कानात गो